संस्थेच्या निवडणुका काही ठिकाणी रद्द झाल्यानंतर Congressच्या माजी आमदार Yashomati Thakur यांनी संताप व्यक्त केलाय. पूर्ण प्रशासनाला गोंधळात टाकलं जात आहे. भाजप आणि निवडणूक आयोगाची ही मिलीभगत आहे, म्हणूनच हा गोंधळ घातला जातोय, असा घणाघात Yashomati Thakur यांनी केला आहे.
व्यवस्थित म्हणजे आम्ही जन्मल्यापासून राजकारण बघतोय आणि आम्ही पण निवडणुका बघतोय. अजून एक तासांनी कलेक्टरांशी बोललं तर कलेक्टर म्हणतात एक तासांनी अजून गोष्टी क्लिअर होतील. काय लावलेलं आहे? अख्खं प्रशासनाला तुम्ही कन्फ्युजनमध्ये टाकून दिलेलं आहे, सगळ्या लोकांना कन्फ्युजनमध्ये टाकून दिलेलं आहे. मिलीभगत ही भाजप आणि निवडणूक आयोगाची मिलीभगत हा गोंधळ घालण्याचा आहे. हे सगळं थांबलं पाहिजे आणि व्यवस्थित कोर्टाने जसं सांगितलं की आता इलेक्शन थांबणार नाही, निवडणुका झाल्या पाहिजे, तर मग होऊ देत ना निवडणुका, काय हरकत आहे? हे मिलीभगतची खिचडी जरा बंद करा. शासनानं कान उघडून डोळे उघडून सगळं ऐका बघा, असं चालत नाही. एवढे अरेरावी करण्याचा मतलब नाही रे बाबांनो. लोकांना कन्फ्युजनमध्ये टाकू नका आणि जे काही इन्स्ट्रक्शन द्यायचे ते व्यवस्थित द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.